सांगली जिल्ह्याचे दिवंगत नेते मदनभाऊ पाटील यांनी सुरुवात केलेली दहीहंडी व त्यांच्या प्रेरणेतून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य दिव्य असे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी आज दिली आहे. या कार्यक्रमास मतदारसंघातील सर्वांनी यावे असे आवाहन त्यांनी केले आहे. पत्रकार गीता मुदोळकर, Nav Prasaran News, सांगली.
नमस्कार, मी जयश्री मदन पाटील. गोकुळाष्टमी निमित्त सालाबाद प्रमाणे स्वर्गीय मदन भाऊंनी सुरू केलेली सांगलीकरांच्या मानाची पारंपरिक दहीहंडी स्पर्धा यावर्षी मोठ्या जल्लोषात बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता तरुण भारत स्टेडियम सांगली येथे होणार आहे. तरी आपण समस्त सांगलीकरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.